नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर अखेर सरकारची माघार. हिंदी अनिवार्य भाषा नाही, राज्य सरकारने दिली स्थगिती, शालेय शिक्षण मंत्र्यांची घोषणा. राज उद्धव युतीवर शरद पवारांची पहिली प्रतिक्रिया, म्हणाले हा त्यांचा कौटुंबिक प्रश्न. मंत्रिमंडळ बैठकीत सरकारचा मोठा निर्णय, मत्स्य व्यवसाय चालना देण्यासाठी कृषी क्षेत्रासारखाच दर्जा. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते झिशान सिद्दीकी यांना जीवे मारण्याची धमकी, 10 कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी. आणि पुणे जिल्ह्यात काँग्रेस पक्षाला अखेर मोठे खिंडार, संग्राम थोपटे यांचा समर्थक पदाधिकाऱ्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. आष्टी तालुक्यातील कडा येथील एका घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी सोन्यासह रोकड 2,32,000 रुपयाचा ऐवज लंपास केल्याप्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. दरम्यान सोमवारी पुरवणी जबाब देत आणखी 6,60,000 रुपयांच्या दागिन्यांसह रोख 50,000 रुपये असा एकूण 8,92,000 रुपयाचा मुद्देमाल चोरीला गेल्याचे म्हटले आहे. शनिवारी नेहमीप्रमाणे जेवण करून व्यापारी दिलीप बलदोटा यांचे बंधू व कुटुंब झोपले असता रविवारी मध्यरात्री 2:45च्या दरम्यान बंद घराचा कडीकोंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी सोन्याच्या दागिन्यांसह रोख रक्कम असा 2,32,000चा ऐवज चोरून नेल्याची फिर्याद दिली होती. पोलिसांनी पंचनामा करून फिंगरप्रिंट घेतल्यानंतर इतर ठिकाणी सामानाची तपासणी केली असता सोने चांदीच्या दागिन्यांसह रोख 50,000 रुपये असा 6,60,000चा ऐवज चोरीला गेल्याचे लक्षात येताच सोमवारी आष्टी पोलीस ठाण्यात पुरवणी जबाब देण्यात आला. एकूण 8,92,000चा ऐवज चोरी गेल्याचे नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणी आष्टी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय नरवडे हे करत आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी किरण जावळे, कडा. माजलगाव तालुक्यातील ढाब्याचे मालक महादेव गायकवाड आणि ग्राहकात वाद होऊन त्याचे रूपांतर हाणामारीत झाले होते. यात महादेव गायकवाड यांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणातील आरोपी फरार झाले होते, परंतु आज सकाळी बीड स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 3 आरोपींना पुणे येथून जेरबंद केले. या प्रकरणी आशुतोष गायकवाड यांच्या फिर्यादीवरून माजलगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात रोहित शिवाजीराव थावरे व अन्य 2 अनोळखी तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेत कृष्णा माणिकराव थावरे आणि ऋषिकेश रमेशराव थावरे यांचा सहभाग निश्चित करण्यात आला होता. त्यावरून पोलिसांनी आज या तिघाही आरोपींना पुण्यातील नगर परिषद चौक आळंदी येथून ताब्यात घेतले. ही कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत कामत, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्री महेश विघ्ने, पोलीस अंमलदार भागवत शेलार, महेश जोगदंड, तुषार गायकवाड, राजू पठाण, बाप्पासाहेब घोडके, सुरवसे, चालक गणेश मराडे आदींनी केली.
बीडचे जिल्हाधिकारी श्री अविनाश पाठक यांची महाराष्ट्र शासनाने बदली केली असून त्यांच्या जागी श्री विवेक जॉन्सन यांची बीडचे नूतन जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. श्री अविनाश पाठक यांची व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य मत्स्य व्यवसाय विकास महामंडळ, मुंबई या पदावर नियुक्ती केली असून त्यांनी या नवीन पदाचा ताबडतोब कार्यभार स्वीकारावा असा आदेश अप्पर मुख्य सचिव सेवा व्ही राधा यांनी आज दिनांक 22/4/2025 रोजी काढला आहे. त्यामुळे आता अविनाश पाठक यांच्या जागी श्री विवेक जॉन्सन हे बीडचे नवीन जिल्हाधिकारी म्हणून सूत्रे स्वीकारतील. बीड जिल्हा आज पुन्हा एकदा अत्यंत भयंकर घटनेने हादरला असून मला तुमची मुलगी द्या असे म्हणत एका गावगुंडाने शिक्षकावर हल्ला केल्याची गंभीर घटना घडली आहे. या घटनेत हल्ल्यात गंभीर जखमी झालेले शिक्षक हे रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत आहेत. केज तालुक्यातील वरपगाव येथील एका महाविद्यालय परिसरात हा प्रसंग घडला. बाजीराव डोईफोडे असे पीडित शिक्षकाचे नाव असल्याची माहिती असून आरोपी तरुणाचे शिक्षकाच्या मुलीवर एक_तर्फी_प्रेम असल्याची माहिती आहे. या प्रेमातून त्याने शिक्षकाकडे त्यांच्या मुलीचा हात मागितला होता, परंतु शिक्षकाने नकार दिल्यानंतर त्याने आपले ट्रॅक्टर थेट शिक्षकाच्या कारवर चढवले. जखमी शिक्षकाच्या नातेवाईकांनी सांगितले की आरोपीने शिक्षकावर कुऱ्हाडीने हल्ला केला. त्यानंतर त्याने त्यांच्या कारवर ट्रॅक्टर घालून त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर हा प्रकार अपघात असल्याचे बनाव केला. या घटनेत बाजीराव डोईफोडे हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर बीड येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांच्या कारचेही मोठे नुकसान झाले आहे. या प्रकरणी पीडित कुटुंब लवकरच पोलीस अधीक्षक यांची भेट घेणार असून न्याय न मिळाल्यास आत्मदहनासारखे टोकाचे पाऊल उचलण्याचाही इशारा दिला आहे. या घटनेमुळे बीड जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून या संदर्भात जखमी शिक्षकाचे सासरे काय म्हणाले आहेत ते पाहूयात.
आमचे जावई आहेत, यांची मुलगी केजला हे सगळे परिवार राहत होता. त्यावेळेस हा मुलगा त्या मुलीच्या प्रेमात पडला होता एकतर्फी. त्याने नंतर ब्लॅकमेल करण्यासाठी काही जाग्यावर तिचे नसले ते फोटो काढून घेतले आणि त्या मुलीला नेहमी ब्लॅकमेल करीत राहिला. त्याच्यानंतर ती मुलगी मलाच द्या असं म्हणून सारखा ह्या शिक्षक आमचे जावयासंग भांडत होता. तर शेवटी ह्यांनी जाण्या येण्यासाठी एकदा दोनदा त्यांनी रस्त्यात अडवल्यामुळं स्वतः गाडी घेऊन त्या शाळेला वरपगावला जाण्याची वेळ आली. ड्रायव्हर ठेवून ते स्वतः येणं जाणं करत होते. मग ह्याने आज असा प्रकार घडवला की रस्त्यावर येऊन ट्रॅक्टरची धडक मारून गाडी थांबवून त्या ठिकाणी त्यांच्यावर वार केले. ह्या अशी घटना घडलेली आहे. कुऱ्हाडीचे वार, कोयत्याचे, पुन्हा ते पहारीने दरवाजा तोडला.
मी असा प्रकार हा घडलेला आहे. सिव्हिल हॉस्पिटलला त्यांचं थोडं ट्रीटमेंट करून आता लोटसच्या हॉस्पिटलला इथं त्यांना आणलेलं आहे. त्यांच्यावर आता हे ट्रीटमेंट चालू आहे इथं. ह्याच्या आधी SPला, शिवाजीनगर पोलीस स्टेशनला, तिथल्या पोलीस स्टेशनला, DYSPला जाऊन 10 वेळा भेटलो की आम्हाला संरक्षण द्या, हे करा ते करा, तरीही कुणी त्याच्यावर लक्ष दिलेलं नाही आतापर्यंत. त्याच्यामुळे आताही आम्ही 1-1.5 घंट्यात स्वतः SPला जाऊन भेटणार आहेत, तिथं ही सविस्तर माहिती सांगणार आहेत. याच्यावर बी नाही कारवाई झाली तर तिचे आम्ही स्वतः तिथं राखेल पेट्रोल घेऊन जाऊन अंगावर जाळून घेणार आहेत. एवढ्याले गुंड बीडमध्ये हिंडतात आणि कसलीच कारवाई होत नाही. पोलीस डिपार्टमेंट आहे का काय हे कळत नाही. मग हे तर नेमका कुणाचा हात असतो काय असतं हे सुद्धा आम्हाला कळत नाही. तर आम्ही 1 घंट्याने आता पुन्हा SP ऑफिसला जाणार आहेत, सविस्तर साहेबाशी चर्चा करून त्याच्यावर कारवाई एकट्या घंट्यात झाली पाहिजे, तो अटक झाला पाहिजे.
तुमचं नाव?
महादेव रंगनाथ घुमरे.
ग्रेटर बॉम्बे सायन्स टीचर असोसिएशनद्वारा आयोजित राज्यस्तरीय डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धेत सरस्वती विद्या मंदिर शिवाजीनगर बीडचा इयत्ता 6वीचा विद्यार्थी चिरंजीव बागल अनुज विठ्ठल याने या स्पर्धेच्या लेखी, प्रात्यक्षिक, कृती संशोधन प्रकल्प आणि मुलाखत या 4 स्टेप यशस्वीरित्या पार करून डॉक्टर होमी भाभा अणुसंशोधन केंद्र मुंबई येथे त्याची बालवैज्ञानिक म्हणून निवड झाली असून त्याने गोल्ड मेडलसह रोख 5,000 रुपये शिष्यवृत्ती पटकावली आहे. मुंबई येथे पार पडलेल्या बक्षीस वितरण समारंभात त्याने आपले मनोगत व्यक्त करताना सरस्वती विद्या मंदिर शिवाजीनगर बीडसह संपूर्ण बीड जिल्ह्याचे नाव उज्ज्वल करत व्यासपीठावरील मान्यवरांचे लक्ष वेधून घेतले. या प्रसंगी राज्यातून विविध बक्षीसपात्र विद्यार्थी तसेच विज्ञान व संशोधन क्षेत्रातील विविध मान्यवर उपस्थित होते. त्याच्या या नेत्रदीपक यशाने सरस्वती विद्या मंदिर शिवाजीनगर बीडचे नाव जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात उज्ज्वल केल्याबद्दल बीड जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती बीड तसेच संस्थेचे संस्थापक सचिव श्री उत्तमराव पवार सर तसेच संस्थेच्या सर्व संचालक मंडळासह मुख्याध्यापक श्री गोरे सर, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी या सर्वांनी मिळून चिरंजीव अनुज बागल व त्याच्या पालकांचे अभिनंदन करत त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.